नमस्कार, आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ढाबा स्टाईल पनीर मशरूम मसाला कसा बनवायचा ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्यामध्ये पनीरचे मीडियम आकाराचे कट करून घेतलेले तुकडे फ्राय करून घेऊ. अगदी अर्धा ते एक मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवरती हे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. पनीर फ्राय करून झालं की त्याच कढईमध्ये आपल्याला मशरूम स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा एक ते दोन मिनिट तेलावरती परतून घ्यायचे आहे. आता इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा, अर्धा टोमॅटो आणि छोटी एक ढोबळी मिरची चौकोनी तुकडे करून कट करून घेतले आहे आणि ते सुद्धा आपण तेलावरती एक ते दोन मिनिट फ्राय करून घेणार आहोत. वाटण बनवण्यासाठी इथे मी दोन मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतले आहेत, दोन मीडियम आकाराचे कट करून घेतलेले कांदे, एक इंच आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ पनीरचे तुकडे, मूठभर पुदिना, एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड. हे सर्व वाटण आपण कच्चं वाटून घेणार आहोत. पनीर घातल्यामुळे वाटणाला, भाजीला कन्सिस्टन्सी चांगली येते. आता सर्वात आधी आपण पातेल्यामध्ये तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये चार ते पाच तमालपत्र आणि पाव चमचा हळद घालून घेऊ. इथे मी चार चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर, तीन चमचे किचन किंग मसाला, पाऊण चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. हे तेलामध्ये टाकून आपण परतून घेऊ. मसाले परतून झाले की कच्चं वाटून घेतलेलं वाटण त्यामध्ये घालून घेऊ आणि ते एक पाच ते सहा मिनिट परतून घेऊ. आता आपलं वाटण छान परतून झालं आहे, त्याला छान तेल सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण तळून घेतलेलं पनीर आणि मशरूम घालून घेऊ व कांदा, टोमॅटो, ढोबळी मिरची घालून एक दोन मिनिट ते परतून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी साईसकट घेतलेले दूध घालून परतून घ्या. जर तुम्हाला भाजी थोडी पातळ हवी असेल तर त्यामध्ये थोडं गरम पाणी घालून झाकण ठेवून एक पाच मिनिट ते शिजवून घ्या आणि तयार आहे आपला paneer mushroom masala.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.